Amravati शहरात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळी दिवाळी भाकरी आंदोलन केले. राज्य सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचा ठाम निषेध नोंदवत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, शेतीमालाला मिळणारा हमीभाव तातडीने वाढवावा या मुख्य मागण्या ऐरणीवर आल्या आहेत. आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय की सध्याचे राज्य सरकार शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असताना फक्त पॅकेजची बनवाबनवी करते. सरसकट आणि सर्वसमावेशक मदतीऐवजी केवळ निवडक भागातच मदत पोहोचवली जाते, जे पुरेसे नाही. 8 तालुके वगळल्यामुळे संपूर्ण अमरावती जिल्ह्यात गंभीर दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. म्हणून सर्व जिल्ह्याला दुष्काळग्रस्त जाहीर करावे ही मागणी आंदोलनातून जोरदारपणे करण्यात आली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबरोबरच त्यांच्या शेतीमालाला सरकारने कमी हमीभाव दिला आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. आंदोलनकर्त्यांकडून सरकारला इशारा देण्यात आलाय. तातडीने दुष्काळाची मदत आणि दिलासा न दिल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील दिलाय. सरकारच्या पॅकेजमुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, त्यामुळे तातडीने प्रभावी निर्णय घेणे अत्यावश्यक आहे. यावेळी काळी फिते बांधून निषेध नोंदवण्यात आलाय.
वतीने काळी दिवाळी शिदोरी आंदोलन करण्यात आले आहे. काय या मागची भूमिका आहे आणि काय आपल्या मागण्या आहे?
संपूर्ण महाराष्ट्रात जे पावसानं गेल्या 2.5 महिन्यापासून 3 महिन्यापासून सतत पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांची पिकं हे पूर्णतः नष्ट झाले आहेत. कुठं जमीन खरडून गेली, कुठं पिकं नेस्तानाबूत झाली. अशा परिस्थितीत ही दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. आज शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारनं उभं राहण्याची गरज आहे, परंतु घोषणाच्या नावावर फक्त घोषणा करून शेतकऱ्यांच्या हाती काही न देण्याची एक रणनीती वापरली. जिल्ह्यात जे काही 14 तालुके होते, 14पैकी 8 तालुके घेतले आणि ते त्याच्यामध्ये मंडल घेतले. म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, बबलूभाऊ देशमुख आणि वीरेंद्रभाऊ जगताप आणि आम्ही यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण जिल्हाभर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काळी दिवाळी साजरी होत आहे. आज अमरावती तालुक्याच्या वतीनं सुद्धा अमरावती तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि शेतकरी यांच्या वतीनं काळी दिवाळी साजरी इथं केली गेलेली आहे. आणि आम्ही या निमित्तानं सरकारचं लक्ष वेधील की शेतकऱ्यांच्या आपण पाठीशी राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना पुढील काळात मदत केली पाहिजे.